Swarajya_Varta, आवाज जनसामान्याचा.
मुक्ताईनगर येथे मुक्ताईनगर काँग्रेस तर्फे निषेध आंदोलन संपन्न. बुलढाण्याचे शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी काँग्रेसचे नेते व लोकसभेचे विरोधी पक्ष नेते राहुल गांधी यांच्याबद्दल बेताल वक्तव्य केले. यांच्या निषेधार्थ मुक्ताईनगर तालुका व शहर काँग्रेसतर्फे संजय गायकवाड यांच्या फोटोला जोडे मारून निषेध आंदोलन करण्यात आले व संजय गायकवाड यांना तत्काळ अटक व्हावी यासाठी मुक्ताईनगर पोलीस निरीक्षक माननीय मोहिते साहेब व पोलीस उपनिरीक्षक शेवाळे साहेब यांना निवेदन देण्यात आले. याप्रसंगी मुक्ताईनगर काँग्रेस तालुका अध्यक्ष दिनेश पाटील, महाराष्ट्र प्रदेश ओबीसी सेल उपाध्यक्ष डॉक्टर जगदीशदादा पाटील, ॲडव्होकेट अरविंदजी गोसावी, प्रदेश प्रवक्ते VJNT sale Sanjay भाऊ पाटील, जिल्हा सरचिटणीस बाळभाऊ कांडेलकर, तालुका काँग्रेस कमिटी सदस्य BD Gavai साहेब, जिल्हा उपाध्यक्ष SCC sale Anantrao Deshmukh, तालुका सरचिटणीस राजेंद्र जाधव, मुक्ताईनगर विधानसभा क्षेत्र युवक काँग्रेस प्रमुख नामदेवराव भोई, तालुका उपाध्यक्ष ज्ञानेश्वर इंगळे, युवक काँग्रेस तालुका अध्यक्ष निखिल चौधरी, तालुका प्रमुख OBC sale Amol Patil, तालुका पदाधिकारी सतीश पाटील, तालुका उपाध्यक्ष आनंद भाऊ कोळी यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. Swarajya_Vartaसाठी किरण पाटील, Swarajya_Vartaसाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
राहुल जी तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। राहुल जी तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं। राहुल जी तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं।
मारो, जूते मारो.
संजय गायकवाड यांचा, संजय गायकवाड यांचा, संजय गायकवाड यांचा. बेताल वक्तव्य करणाऱ्या संजय गायकवाडचा.
राहुल गांधी तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं।
राहुल गांधी तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं।